नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. पिंपरी चिंचवड येथे संत श्री गाडगे बाबा यांची जयंती स्वच्छता अभियान राबवून संपन्न. पिंपरी चिंचवड येथे संत श्री गाडगे महाराज यांची जयंती स्वच्छता अभियान राबवून साजरी करण्यात आली. संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ काशीद पार्क यांच्या वतीने संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यानंतर काशीद पार्क व BRT road येथे स्वच्छता अभियान राबविण्यात आले. मराठवाडा जनविकास संघाचे संस्थापक अध्यक्ष वृक्षमित्र अरुण पवार व सहकार्यांनी या स्वच्छता अभियानात सहभाग घेतला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे कर्मचारी राहुल ओव्हाळ व इतर स्वच्छता कर्मचारी यांनी या कामी उत्तम सहकार्य केले. यावेळी संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके, वृक्षमित्र अरुण पवार यांनी मार्गदर्शन करून स्वच्छता मोहिमेबाबत माहिती दिली. स्वच्छता सर्वेक्षण 2023 व 2024 या दोन्ही वर्षात संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघास महानगरपालिकेतर्फे स्वच्छता पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे. आजच्या कार्यक्रमात PCMC पुरस्कृत स्वच्छता चॅम्पियन संघाचे अध्यक्ष श्रीकृष्ण फिरके, सूर्यकांत भागवत, सूर्यकांत कुरुलकर, दामू राणे, चांदमल सिंघवी, पोपट चव्हाण, दौलतराव जाधव, गणेश ठाकरे, शंकर टोपे, विशाल कुंभार, श्रीधर राऊत, श्रीधर साबळे, धनेशकुमार पुरोहित, मोहन भोईटे, दत्तात्रय पाटकर, पितांबर सरोदे, जैन, अशोक नवगण, सुरेश दिघे, अनिल भोळे, शत्रुघ्न धुळे, आनंदराव वानखेडे, दत्तात्रय खताळ, बाळासाहेब वाघ, संजय पाडेकर आदी सदस्य उपस्थित होते. शेवटी आभार दौलतराव जाधव यांनी मानले. रयत संवादासाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.
तत्पर असणारे आणि सगळ्यांसाठी सगळ्यांच्या हृदयात वसलेले वृक्षमित्र, ज्यांना मोठा पुरस्कार महाराष्ट्र शासनाने दिले, राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेला आहे, असे आमचे आदरणीय अरुण पवार साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपले दोन शब्द सांगावे.
सर्वांना नमस्कार.
आज आपले संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या संस्थेच्या वतीनं आपल्या आशिया खंडातील एक नंबरची आणि जगातली एक नंबरची पिंपरी चिंचवड महानगरपालिका म्हणलं तर काय हरकत नाही. आणि याचं सर्व श्रेय पदाधिकारी, कर्मचारी यांनाच जातं. आम्ही काही समजा जयंती असेल, समजा काय कुठला सण असेल, एखादी महापुरुष, त्या दिवशी एक दिवसा करतो. पण तुम्हाला हे दररोज ड्युटी जरी असलं तर आज एक देशसेवा म्हणून, आपलं कर्तव्य म्हणून आणि आपला भाग स्वच्छ राहिला पाहिजे म्हणून तुम्ही दररोज ड्युटी म्हणून काय असेना, पण तुम्ही भाग स्वच्छ करत आहात. तुम्हाला ड्युटी म्हणून तर पगार मिळतो, हा आपला कष्टाचा मोबदला आहे. पण तुम्हाला माऊलीचा, आई तुळजाभवानीचा भरभरून आशीर्वाद मिळणार आहे. तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला आणि तुमच्या वंशजापर्यंत हा तुम्हाला आशीर्वाद मिळणार, कारण तुम्ही खरंच सेवेचं काम करत आहात. बाकी अधिकारी पालिकेत असतात, त्यांच्या ड्युटी असतात, त्या ठिकाणी तो भाग वेगळा आहे, पण याचं श्रेय सर्व तुम्हाला जातं. आज संत गाडगे बाबाची जयंती आहे, त्यानिमित्तानं सर्वांना शुभेच्छा. आता आमचे गुरुवारी मार्गदर्शक काकांनी सांगितलेलं आहे, जे तुमचं उद्दिष्ट होतं की स्वच्छता अभियान, दिनदुबळ्यासाठी काम करणं, आणि त्यांनी स्वतःपासून सुरुवात केली होती. त्याच अनुषंगानं संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघ आज मी 10 वर्षाच्या पुढं पाहत आहे की युवकाला लाजूल असं त्यांचं काम आहे. कुठलंही म्हणजे जाहिरात नाही, कुठलं काय नाही. पण विषय असा आहे, थोडंफार काम करायचं म्हणलं की व्हॉट्सअपला सांगावं लागतं, SMS टाकावं लागतं. जे आपण काम केलं हे परिवर्तनासाठी समाजापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तशी तर सेवा पाहायला गेलं तर मी सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत, माझे गुरुवर्य आहेत सर्व, मी बोलणं उचित ठरणार नाही. पण सेवेचा अर्थ असा आहे, म्हणजे आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते म्हणून करतात. जर आपण एखादी सेवा केली, एखादं दानधर्म केलं, तर आपण एखादी केलेली सेवा डाव्या हाताचं उजव्या आणि उजव्या हाताचं डाव्या हाताला कळायला नाही पाहिजे, त्यावेळेस ती माऊलीपर्यंत सेवा जाते. पण आज परिस्थिती अशी आहे, आमच्या सहित सर्व काळ झोपलेला आहे. आज कुणाशी कुणाला काय घेणं देणं नाही. स्वच्छता अभियान असेल, तुमचं रक्तदान असेल, काय नाही, प्रत्येकजण फक्त व्हॉट्सअपवरती शुभेच्छा देतो, ऋण व्यक्त करतो, डोळ्यातून पाणी आणतो, ह्याच्या पलीकडे काहीच नाही. पण असे आज संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघासारखे ज्यावेळेस आपल्या काशीद पार्कमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये ना आमचे कर्मचारी बंधू भगिनी असतील, त्यावेळेस कोणी काही म्हणलं, काही जरी म्हणलं, कोणी काय काय असतं. आणि आज अशी परिस्थिती आहे, गव्हर्नमेंटच्या माध्यमातून असेल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आमच्यासारखे ज्येष्ठ नागरिक संघ आहेत, त्यावेळेस ज्यावेळेस चांगलं काम करतो त्यावेळेस बोटं दाखवणारे अनेक जण असतात. तर आपण त्यांचा विचार न करता आपली या मायभूमीची, या देशाची आणि आपलं कर्तव्य म्हणून आपण आज संकल्प करूया. संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं आम्ही का संकल्प करतो. शेवटी तुकोबारायाच्या आणि माऊलीच्या इच्छेप्रमाणे किती पुढं जातं पाहूया. तुम्हाला जेवढं सहभाग घेता येईल तेवढं घेत जाऊ. आज आम्ही एक संकल्प करणार आहोत की प्रत्येक महिन्याच्या शेवटचा रविवार किंवा पहिला रविवार हे ज्येष्ठ नागरिक ठरवतील. आम्ही परत पहिल्यासारखं आमचं स्वच्छता अभियान जे आहे, आळंदीपासून माऊलीच्या तिथून तुकोबाराय शिर्डी मंदिर असेल, गडकिल्ले असतील, जिथे जिथे मोठे मंदिर आहेत त्याच्या पाठीमागं आमचा स्वार्थ नाही पण परमार्थ पण होणार आहे. ज्या ठिकाणी आम्ही स्वच्छता अभियानाला जाणार आहे तिथं आमची सेवा करून आम्हाला तिथं दर्शन पण मिळणार आहे. तर आज आम्ही संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आज आम्ही जयंती साजरी करत आहोत आणि संत गाडगे बाबा जयंतीनिमित्त आम्ही हा संकल्पही करत आहोत. पुन्हा आपल्या सर्वांना संत गाडगे बाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं आणि त्यांच्या जयंतीनिमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संत गाडगेबाबा ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी, सदस्य आणि उपस्थित बंधू आणि भगिनी, आज संत गाडगेबाबा यांची जयंती आहे.
शुभम, एक फोटो घ्या असं माहिती देताना. तो बी टाकून दे.
गाडगेबाबा विदर्भातले अगदी गरीब परिस्थितीमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. त्यांनी त्यांच्या आईने मात्र एवढं शिकवलं, चांगले संस्कार त्यांच्यावर टाकले, अंधश्रद्धा निर्मूलन केलं आणि दुसऱ्याला आनंद कसा मिळेल हे त्यांनी शिकवलं. आता त्यांच्याबद्दल सांगायचं म्हटल्यानंतर एक तास सुद्धा आपल्याला कमी पडेल, परंतु आजच्या आपल्या या काशीद पार्कमध्ये 2016 पर्यंत एवढा कचरा साचत होता, तुम्हाला इथे नाक दाबून जावं लागत होतं. त्यावेळी आम्ही अरुण शेट्टी पवार आणि तानाजीभाऊ जवळकर यांना सांगितले ही आणि त्यांच्या प्रयत्नामुळे त्यांनी मला पहिल्यांदा भाषण करायला सांगितलं. तिथे म्हटलं पहिले तर म्हाताऱ्या लोकांना बसायला जागा पाहिजे, यांची मेहरबानी आहे की आज आम्ही इथे चांगल्या आनंदाने इथे बसतो. आणि दुसरी मागणी म्हणजे हा एवढा कचरा होतो, अर्धा ट्रक कचरा, तो साफ झाला पाहिजे. तो ज्या दिवशी स्वच्छ केला महापालिकेच्या लोकांनी, दुसऱ्या दिवशी परत तेवढाच पडला, तिसऱ्या दिवशी परत तेवढा. त्या